हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. हे आज आपण आळूच्या वड्या बनवतोय. साहित्य घेतले मी. हे बघा, गावाकडून मा पानं आलेत आम्हाला आळूची. खूपच छोटी छोटी पानं, पण आता बनवायचे त्याचे छान लागतात. चला तर मग मी साहित्य सांगते तुम्हाला काय काय घेतले ते. चाळणीला तेल लावून घेतले, मीठ घेतले, जिरी वाटून घेतली, हळद, मिरची वाटून घेतली आणि लसूण खोबरं घेतले वाटून. आता आपण थोडंसं लिंबू पिळणार आहे त्याच्यात. एक आकडा तेल टाकते. लिंबू पिळायचं आहे थोडंसं, म्हणजे खवखव करत नाही घशात. हे बघा, लिंबू पिळून घेते मी. चला, लिंबू पिळून झालेले. आता आपण मिक्स करून घेऊ सगळं. लसूण, खोबरं, मिरची, हळद, जिरी, ओवा वाटून घेतलाय बरं का बारीक, आणि मीठ चवीपुरतं. आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला लागेल तसं पाणी थोडं थोडं करून मळायचं आहे पीठ. घट्ट मळायचं, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. आता पानं बारीक बारीकच आहेत, पण आता कशी भरावं तीच कळणार. पण आता भरूया तशीच. चला बघा आता कशी भरते मी, किती होत्यात काय माहीत वड्या. चला आता भरून घेते मी सगळ्या वड्या. खूपच छोटी छोटी पानं आहेत, गावाकडची आहेत, गावरान पानं. वडी छान लागते गावरान पानांची. इथं मिळतात की पानं, पण लय मोठी असतात. एका पानातच एक वडी होती, एवढी मोठी पानं. हे बघा कसं फिसकाटल्यागत होते, बारीक बारीक पानं आहेत त्यामुळं. हे बघा, भरता येईना नीट, पण आता तसंच भरायचं बारीक पानांचं. तशाच वळकट्या बनवून घ्यायच्यात. पीठ जास्त लावायचे. एक झाली वळकटी बनवून. आता किती होत्यात बघूया आपण. छोटी छोटी पानं आहेत, ते जास्त घालायला लागतात त्याच्यात. तरी पण असे दोन दोन एका एक घातली नाही मी, एकेरीच केलंय. हे बघा, तीन वळकट्या झाल्यात आपल्या बनवून. चला आता आपण उकडाय ठेवूया. हे बघा, पाणी ठेवले मी उकळायला. आता त्याच्यावर ठेवू चाळण आणि आपण झाकण ठेवूया थाळा. उकडून घ्यायच्यात आपल्याला. झाकण ठेवू आपण पॅक थाळा. आता हे दहा पंधरा मिनटं आपल्याला उकडून द्यायच्या. चला आता आपल्या उकडून झालेल्या आहेत. हे बघा, उकडून झाल्यात आपल्या वड्या. पीठ जास्त झाले आणि पानं कमी झाले असं झालंय. चला कापून घेऊया.
आता सगळ्या वड्या आपल्याला कापून घ्यायच्यात. हे बघा कापून घेतल्यात. आता आपल्याला तळायच्या नाही आज वड्या, आज आपण परतून घेणार आहे नुसत्या वड्या. नुसत्या परतायच्या, तळलं की लय मग ती कडक कडक लागते, चव ला जाते त्या मिरचीची, लसणा खोबऱ्याची त्यातली. थोड्याशा झाल्यात म्हणून आता आपण परतून घेणार आहे. थोडं थोडं तेल टाकून दोनदा परतणार आहे. चला आता परताय टाकलेत, तेल टाकले मी. खाली वरती करून आपलं हलवून घेऊया. हे बघा परतून झाले पहिले गाण्याच्या. आता दुसऱ्या थोड्या आहेत ती परत टाकून घ्यायच्या करून. ते बघा कच्च्या थोड्या आहेत, छान लागतात परातल्या परातलेल्या पण. तर कशा झाल्या वड्या सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन कोण असतील त्यांनी सबस्क्राईब करा विसरू नका. हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग बाय, या वडी खायला.